श्री गुरूचरित्र अवतरणिका. श्री गुरूचरित्र अवतरणिका या अवतरणिकेचे नित्यपठण केल्याने श्री गुरूंची कृपा होऊन भक्तांचा सर्वार्थाने अभ्युदय होतो असा अनुभव आहे. चला तर या अवतरणिकेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेय चरणाविद्याभ्या नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रोते व्हावे सावधान. गुरुचरित्राध्याय 52. ऐकोनी नामधारकांचे मन ब्रह्मानंदी निमग्न पै. सेवुनी गुरुचरित्रामृत नामधारक तटस्थ होत. अंगी धर्म पुलकांकित रोमांचही उठती. कंठ झाला सद्गतीत गात्रे झाली सकंपित. विवर्ण भासे लोकांत नेत्री वाहती प्रेमधारा. समाधी सुखे न बोले देह अनुमात्र न हाले. सात्विक अष्टभाव उदेले नामधारक शिष्यांचे. देखोनी सिद्ध सुखावती समाधी लागली यासी म्हणती. सावध करावा मागोती लोकोपकारणे. म्हणोनी हस्ते कुरवाळीती प्रेमभावे अलिंगिती. देहावरी ये ये म्हणती ऐक बाळा शिष्योत्तमा. तू तरलासी भवसागरी राहसी ऐसा समाधिस्थ जरी. ज्ञान राहील तुझ्या उदरी लोक तरती कैसे मंग. या कारणे अंतकरणी दृढता असावी श्री गुरुचरणी. बाह्य देहाची रहाटणी शास्त्राधारे करावी. तुवा विचारिले म्हणूनी आम्हा आठवली अमृताची वाणी. तापत्रया ते करी हानी ऐसी अनुपम्या प्रगटली. तुझमुळे आम्हा आठवले तुवा आम्हा बरवे केले. त्वाही एकाग्रतेने ऐकले आता हेच विस्तारी. नामधारका ऐसी यापरी सिद्ध सांगती परोपरी. मग तो नेत्रोन्मीलन करी कर जोडूनी उभा ठाके. म्हणे कृपेचे तारू तूच या विश्वासी आधारू. भवसागर पैल पारू तूच करिसी श्री गुरुराया. ऐसे नामधारक विनवित सिद्धांचे चरणी लागत. म्हणे श्री गुरुचरित्रामृत अवतरणिका मज सांगा.
या श्री गुरुचरित्रामृती अमृताहुनी परमामृती भक्तजनांची मनोवृत्ती बुडी देऊनी स्थिरावली. अतृप्त आहे अजुनी हेची कथा पुनः सुचवुनी अक्षयामृत पाजोनी आनंद सागरी मज ठेवा. बहु औषधींचे सार काढोन त्रैलोक्य चिंतामणी रसायन संग्रह करीती विचक्षण तैसे सार मज सांगा. ऐकोनी शिष्याची प्रार्थना आनंद सिद्धांची या मना म्हणती बाळका तुझी वासना अखंड राहो श्री गुरुचरित्री. श्री गुरुचरित्राची ऐका सांगेन आता अवतरणिका प्रथमपासूनी सारांशनिका 52 अध्यायापर्यंत. प्रथमाध्यायी मंगळाचरण मुख्य देवतांचे असे स्मरण श्री गुरुमूर्तींचे दर्शन भक्तांप्रती जाहले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती चारी युगांचे भावकथिती श्री गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियले. नामधारका अमरजा संगमा श्री गुरु नेती आपुले धामा अंबरीश दुर्वांस यांचा महिमा तृतीयाध्यायी कथियेला. चतुर्थाध्यायी अनुसये प्रती छळवया त्रैमूर्ती येती परितेचे पुत्र होती स्तनपान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रेय धरी स्वय अवतार पिठापुरी श्रीपाद श्री वल्लभधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेऊनी रावण जाता गोकर्णी विघ्नेश्वरे विघ्न करुनी स्थापना केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात रायापती गौतम सांगत चांडाळी उद्धरली अकस्मात. सातव्या अध्यायी वर्णिती माता पुत्र जीव देत होती तया प्रती गुरु कथा सांगती शनी प्रदोष व्रत देती ज्ञानी करीती अष्टमी. नवमाध्यायी रजका प्रती कृपाळू गुरु राज्य देती दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्करा वधिती श्री गुरु येऊन ब्राह्मणाला प्राणदान देती. दशमाध्यायात माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशमाध्यायी माते प्रती ज्ञान कथुनी पुत्र देती काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची. माता पित्यांते करंजपुरी भेटोनी येती गोदातिरी कुशी व्यथेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवनांचे करुणी शासन सायंदेवास वरदान देती श्री गुरु कृपा करुण 14व्या अध्यायी.
पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्यांप्रती यात्रे दवडुनी गुप्त होती वैजनाथी श्री गुरु. षोडशी ब्राह्मण गुरुभक्ती कथुनी दिदली ज्ञानशक्ती श्री गुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध्य. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदुनी करी अर्पण त्यास श्री गुरूंनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटोनिया दरिद्रियाचा कुंभ दिदला हेमाचा वर्णिला प्रताप श्री गुरुचा अष्टादशाध्यायांत. औदुंबराचे करुनी वर्णन योगिनीस देऊनी वरदान गाणगापुरास आपण 19 श्री गुरु गेले. स्त्रियेचा संबंध दवडून पुत्र दिदले तिजला दोन एक मरिता कथिता ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा 21 प्रेत आणिले औदुंबरापाशी श्री गुरु येऊनी तिथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्षा दारिद्र्या घरी घेती त्यांची वंद्या महिषी होती तीस करुणी दुग्धवती 22व्यात वर दिदला. 23व्यात श्री गुरु राजा नेई गाणगापुरास तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी श्री गुरुनिंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा. विप्रलागे गुरुपाद पद्मा 24व्यात वर देती म्लेच्छा पुढे वेद म्हणती विप्रते त्रिविक्रमा छळती त्याला घेऊनी सांगाती गुरुपाशी आला पंचविशी. 26व्यात तया ब्राह्मणा श्री गुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वाद कल्पना परी ते उन्मत्त नायकती. 27 आणुनी पतिता विप्रांसी वेदवाद करिता कुंठित करोनी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केले. 28 तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा पुनरपि देऊनी पतितावस्था गृहाप्रती दवडिला. 29 भस्म प्रभाव त्रिविक्रमा कथिता गुरुराव राक्षसा उद्धारी वामदेव हा इतिहास तयांतची. त्रिशाध्यायी पतिमरता तयाची स्त्री करी बहु आकांता तिस श्री गुरु नाना कथा कथून शांत पाहाती. 31व्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रियेते जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्री गुरुस झाली नमस्कारिती आशीर्वाद देऊनी तिचा पती 32व्यात उठविला.
33व्यात रुद्राक्ष धारण कथा कुकुट मर्कट दोघे जन वैश्यवेश्येचे कथन करीती राया ते परस्पर. रुद्राध्याय महिमा वर्णन 34व्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले रायांते. 35 प्रसंगात कचदेवयानी कथा वर्तत आणिक सोमवार व्रत सीमांतिनीच्या प्रसंगे. 36 ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा श्रीयेने नेले परान्न भोजना कंटाळुनी धरिती श्री गुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. 37 नाना धर्म विप्रा सांगुनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊनी वर उत्तम देती श्री गुरु तयांते. 38 भास्कर ब्राह्मण तिघांपुरते आणिले अन्न जेविले बहुत ब्राह्मण आणिक गावांचे शूद्रादी. सोमनाथांची गंगा युवती 60 वर्षांची वंध्या होती तीस दिदली पुत्र संतती 39वे अध्यायी. नरहरी करवी शुष्क काष्टा अर्चवुनी दवडिला त्याच्या कुष्ठा शबर कथा शिष्य वरिष्ठा 40व्यात सांगती. 41 सायंदेवा हस्ते घेती श्री गुरुसेवा ईश्वर पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण. पुत्रकलंत्रेसी सायंदेव येऊनी करीती श्री गुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरही देती 42. 43 अनंत व्रत धर्मराया कृष्ण सांगत तेची कथा सायंदेवा प्रत सांगोनी व्रत करविती. 44 तंतुकार भक्तासी श्री पर्वत दाऊनी सनेशी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाची कथियली. 45 कुष्टी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करवून संगमी स्नान कुष्ठ नासुनी ज्ञान देती. कल्लेश्वर हिपरगे ग्रामास श्री गुरु भेटती नरहरी कवीस आपुला शिष्य करीती त्यास 46वी अध्यायी. 47 दिवाळी सण गुरुसी आमंत्रित 7 जण तितुकी रूपे धरुनी आपण गेले मठीही राहिले. 48 शूद्र शेती त्याचा जोंधळा कापुनी टाकीती शतगुणे पिकवुनी पुढती आनंदविले तयांते. 49 श्री गुरुमूर्ती अमरजा संगम महात्म्य कथिती आणिकही तेथे सांगती कुष्ठदैवार्जिती रत्नाबाईंचे. म्लेच्छाचा स्फोटक दवडिती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती पुढे श्री पर्वती भेटो म्हणती 50वे अध्यायी. 51 52 गुरुमूर्ती देखुनी शिती पाप प्रवृत्ती उपद्रवितील नाना याती. म्हणून गुप्तरूपे राहावे ऐसा करुनी निर्धार. शिष्यांसी सांगती गुरुवर, आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकुनी भक्तजन मनी होती अति उद्विग्न. शोक करीती आक्रोंदोन श्री गुरुचरणी लोळती. इतुके पाहुनी गुरुमूर्ती वरद हस्ते तया कुरवाळीती. मद्मजनी धरा आसक्ती मठाधामी राहुनिया. ऐसे बोधुनी शिष्यांसी गुरु गेले कर्दळी वनासी. नाविक मुखे सांगुनी गोष्टींसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परम पवित्र. त्यातील 52 अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिली अवतरणिका. श्री गुरु गेले वाटती लोका गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले. भक्तजनाला जैसे पाहिले तैसेच भेटती अद्यापि. हे अवतरणिका सिद्धमाला श्री गुरु भेटती जपे त्याला. जैसा भावार्थ असे आपुला तैसी कार्य संपादिती. नामधारका शिष्य भला अवतरणिकेचा प्रश्न केला. म्हणून इतिहास सारांशाला पुन्हा वदलो सत्य शिष्या. पूर्वी ऐकिले असे न कानी त्या ते तत्काळ येईल ध्यानी. इतरा इच्छा होईल मनी श्री गुरुचरित्र श्रवणाची. ऐसी ही अवतरणिका जाण तुझ कथिली कथांची खून. इचे सतत करिता स्मरण कथा अनुक्रमे स्मरतसे. ऐसे वदे सिद्धमुनी नामधारक लागे चरणी. विनवितसे कर जोडोनी तुझे वचने सर्व सिद्धी. आता असे विनवणी श्री गुरु सप्ताह पारायणी किती वाचावे प्रतिदिनी हे मज सांगा श्री गुरुराया. सिद्ध म्हणती नामधारका तुवा प्रश्न केला निका. परोपकार होईल लोका तुझ्या प्रश्ने करुनिया. अंतकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. सौख्य होय इह परत्र. दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचावयाची पद्धती तुझ सांगो यथास्थिती. सुचिरभूत होऊनी शास्त्ररीती सप्ताह करिता बहुपुण्य. दिनशुद्धी बरवी पाहून आवश्यक स्नान संध्या करून पुस्तक वाचावयाचे स्थान रंगवल्यादी शोभा करावी. देशकालादी संकल्प करून पुस्तकरूपी श्री गुरूंचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणांसही पूजावे. प्रथम दिवसापासून बसावया असावे एकस्थान.
अथर्वार्थ भाषणी धरावे मौन कामादी नियम राखावे. दीप असावे शोभायमान देव ब्राह्मण वडिला वंदून पूर्वोत्तर मुख करून वाचनी आरंभ करावा. नवसंख्या प्रथम दिनी 21 पर्यंत द्वितीय दिनी 29 तृतीय दिनी चतुर्थ दिवशी 35 38 पर्यंत पाचवे दिनी 43 वरी सहावे दिनी सप्तमी 52 वाचोनी अवतरणिका वाचावी. नित्यपाठ होता पूर्ण करावे उत्तरांग पूजन श्री गुरूंते नमस्कारून उपहार काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन रात्री करावे भूमी शयन सारांश शास्त्राधारे करून सुचिरभूत असावे. एव होता सप्तदिन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्ती दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन भूतप्रेतादी बाधा निरसन होऊनी सौख्य होतसे. ऐसे सिद्धांचे वचन ऐकोनी नामधारक लागे चरणी म्हणे बाळाची आळी पुरवोनी कृतकृत्य केले गुरुराया. श्रोते म्हणती वंदुनी पायी श्री गुरु केली बहु नवलाई बाळका अमृत पाजी आई तैसे आम्हा पाजिले. प्रति अध्याय एक ओवी ओविली रत्नमाळा बरवी मनाचे कंठी घालता पदवी सर्वार्थाची पावती. सिद्धांचे वचन रत्नखानी त्यातून नामधारक रत्ने आणि 52 भरोनी रांजणी भक्त याचका तोषविले. किंवा सिद्ध हा कल्पतरू नामधारके पसरिला करू याचा करोनी परोपकारू भक्तांकरिता बहु केला. किंवा सिद्धमुनी बलाहक नामधारक शिष्य चातक मुख पसरोनी बिंदू एक मागता अपार वर्षला. तेने भक्ता अभक्ता फुकाचा सकळा लाभ झाला अमृताचा हृदय क्रोशी खळजनांचा पाषाण समयी पाझरे. श्री गुरुरायांचे धरू चरण सिद्धमुनींते करुनी वंदन नामधारका करू नमन ऐसे करी नारायण. श्री गुरुरूपी नारायणा विश्वंभरा दिनोद्धरणा आपणा आपुली दाऊनी खुना गुरु शिष्य रूपे क्रीडतसी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विपचाशोऽध्याय सारे अवतरणिका नाम 53तमोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु.